रेखा सोनकवडे यांची महिला सुरक्षा राष्ट्रीय संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. रेखा सोनकवडे यांची महिला सुरक्षा संघटना नवी दिल्ली या राष्ट्रीय संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष किसनराव पाटील यांनी केल्याचे रेखा सोनकवडे यांनी कळवलेले आहेत. महिलांवरील अन्याय, अत्याचार, लैंगिक शोषण, कौटुंबिक हिंसाचार या अशा अनेक महिलांच्या समस्यांचे योग्य प्रकारे निवारण करून महिलांना न्याय देण्याचे कार्य करण्याची संधी रेखा सोनकवडे यांना मिळाली आहे. सोनकवडे या सध्या वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून सेवा करत आहेत. निवडीनंतर रेखा सोनकवडे म्हणाल्या की महिलांच्या न्याय हक्कासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असून या पदाला साजेल अशा पद्धतीने काम करणार असल्याचे त्यांनी TODAY'S LIVEला सांगितले. या निवडीनंतर सोनकवडे यांच्यावर शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.